हक्काचे पैसे, आमच्या हक्काचे पैसे.
खारीफाटा, घामाचे दाम हवेच आहेत, शेतकऱ्यांचा रामेश्वर मार्केटवर संतापाचा उद्रेक. रामेश्वर कृषी मार्केटमध्ये कांदा विक्रीचे पैसे थकवल्याने शेतकऱ्यांचा संताप, व्यापाऱ्याला इशारा. देवळा तालुक्यातील खारीफाटा येथील खासगी रामेश्वर कृषी मार्केटमधील एका कांदा खरेदीदार व्यापाऱ्याने शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे पैसे थकविल्याने मंगळवार दिनांक तीन जून शेतकऱ्यांनी बाजार आवारात एकत्र येत तीव्र आंदोलन केले. पैसे मागणी दरम्यान शेतकरी व व्यापाऱ्यात बाचाबाची होऊन काही काळ गोंधळाचे वातावरण निर्माण झाले. गेल्या काही महिन्यांपासून या व्यापाऱ्याने शेतकऱ्यांना पैसे देण्याची टाळाटाळ केली असून नोव्हेंबर महिन्यात विकलेला उन्हाळ कांदा विक्रीचा पैसा आजतागायत मिळालेला नाही. व्यापारी सातत्याने दोन दिवसात, चार दिवसात अशा तारीख पे तारीख आश्वासनानंतर वेळ मारून नेत आहे. अखेर सहा महिने उलटल्यानंतर शेतकऱ्यांचा संयम सुटून त्यांनी बाजारात घोषणाबाजी केली. यावेळी पणन विभागाच्या अधिकाऱ्यांनी उपस्थित राहून शेतकऱ्यांना सहाय्यक निबंधक कार्यालयात लेखी तक्रार देण्याचा सल्ला दिला. आमचे घामाचे पैसे मिळालेच पाहिजेत आणि रामेश्वर मार्केटचा निषेध असो अशा घोषणा देत परिसर दणाणून सोडण्यात आला. शेतकऱ्यांनी दोन दिवसात पैसे न मिळाल्यास बाजार बेमुदत बंद करण्याचा इशारा दिलाय. ज्या शेतकऱ्यांचे रीतसर पैसे मिळणे बाकी आहेत त्यांना पैसे मिळवून देण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. उर्वरित शेतकऱ्यांच्या बाबतीतही मदतीचे प्रयत्न केले जातील अशा प्रतिक्रिया श्रीपाल ओस्तवाल, मुख्य प्रशासक, रामेश्वर मार्केट यांनी दिल्या. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
मी सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर पर्यंत कांदे विक्री केलेले उन्हाळी कांद्याचे रामेश्वर बाजार समितीत सदर व्यापारी पांडुरंग शेठ देवरे यांच्याकडे आम्ही कांदा विक्री केलेला असताना आम्ही वारंवार पैशांची मागणी करत असताना ती व्यक्ती आता हयात नसताना त्यांच्या मागील त्यांच्या बंधूंनी व त्यांचे सहकारी हेमंत मोरे यांनी आम्हाला अं, त्यांचे स्वतः पांडुरंग देवरे यांचे हयात असलेले बँकेचे अकाउंट दोन हजार बावीस पासून नाशिक मर्चंट बँकेचे बंद खाते असलेले चेक त्यांनी आम्हाला शेतकऱ्यांना दिलेले आहे. तर ती सदर ही आमच्या सर्व शेतकऱ्यांची फसवणूक केलेली आहे और हे खातं पण दोन हजार बावीस पासून बंद झालेले खात्याचे पैशांची त्यांनी चेक वाटप केलेली आहे.
असे किती चेक दिले?
असे साधारण अं, तीन ते चार चेक नाशिक मर्चंटचे आहेत और इतर चेक कोटक महिंद्रा बँकेचे आहेत.
इतर असतात त्या शेतकऱ्यांना पण काय नाव काय नाव तुमचं?
हे बघा बरंच.
नाव
माझं नाव, माझ्या वडिलांच्या नावाने कांदे विकलेले आहेत, पोपट नामदेव बागुल. मी त्यांचा चिरंजीव दिगंबर पोपट बागुल. स्वतः माझे ह्या मार्केटमध्ये चार लाख दहा हजार अक- रुपये घेणे असून सदर व्यापाऱ्याकडे आम्हाला आम्ही उन्हाळी कांदे विक्री केलेले असून आम्हाला एक रुपयाचा चेक सुद्धा नाही आणि रोख रक्कम पण दिलेली नाही अजून.
साहेब, आमचे पाच महिन्यापासून पैसे बाकी आहेत, पाच सहा महिने झाले, एक रुपया न देता इतक्या उडवाउडीचे उत्तर दिले. आम्ही जाताना गेट लावून घेणे सगळं काही केलं, ते परत मार्केट कमिटीमध्ये येऊन पण ते काहीच कुठलं हे करत नाही. आमच्या मुलांच्या आता शाळाची फी भरण्याची वेळ आली, तर मुलं शिकवायचे कसे? सरकारने कुठेतरी शेतकऱ्यांवर अन्याय होत आहे याच्याकडे कोणीच लक्ष देत नाही.
टाकायला सुद्धा पैसे राहिले नाहीत. पेरणीचा सीझन आलेला आहे, कोणाच्या पोरांचे ऍडमिशन आहेत, तर कोणाचे दवाखान्यात अटकून पडलेले आहेत, तर कोणाची पत्नी मेली, तर कोणाचा भाऊ मेला, तर कोणाचा बाप मेला. यांना आम्ही आमच्या सगळ्या अडचणी यांच्या समोर मांडून यांना कुठेही यांना दया माया शेतकऱ्याची आली नाही. तर आम्ही आता यांना दोन वेळा रिक्वेस्ट केलं की त्या व्यापाऱ्याला इथे माल खरेदी करू देऊ नका, पण खंडू काका स्वतः त्याला पाठीशी घालतो आणि हे सर्व शेतकऱ्यांचा कशी पाठ लागेल असं प्लॅनिंग काकाचं आहे. आणि मी काकावर वैयक्तिक आरोप करत नाही, तर हे सर्व शेतकरी हे सगळं जे सहा महिने थांबवलं तर हे फक्त खंडू काकांनी थांबवलं, नाही तर आम्ही आमच्या सोयीने गेलो असतो. आतापर्यंत कुठेतरी त्याची प्रोसेस झाली असती, पण काकांनी आम्हाला हो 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 करून तुम्हाला चेक देतो. काही लोकांना चेक दिले तर आम्हाला दहा वीस लोकांना चेक दिले नाही. आम्ही चेक द्यायला गेलो तर ह्या जे म्हणणे आम
दादा, सहा महिन्यापासून पैसे बाकी होते आमचे. तर उपचारादर म्हणजे माझ्या पत्नीला ब्रेन स्ट्रोक झाला, कारण तिने खूप विचार करून घेतला आणि कौटुंबिक वाद झाले थोडे, त्याच्यात तिने विचार केला की आपलं कसं होईल. माझं तीन एकर क्षेत्र आत्ता मी गहाण ठेवले आणि आत्ता माझे दोन मुलं आहेत आणि एक पत पत्नी होती ती वारली. संजय वराडेकडं हॉस्पिटलला दवाखान्यात ॲडमिट केलेलं होतं. यांनी तिने खूप विचार केला, या मार्केटकडे आमचे पैसे घेणे होते पाच लाख रुपये. सहा महिन्यापासनं हेरजरा मारत होतो, पण त्यांनी मनावर घेतलेलं नाही, पैसेच मिळाले नाही आम्हाला. देतो देतो असं करून आत्तापर्यंत लोटून आणलं, पण आता लोटणं हे मुश्किल आहे दादा. आणि दिलेच नाही तर मी आत्महत्याच करेन. माझ्या पुढं पण कोण नाही, मागं पण कोण नाही. माझा संसार हा उद्ध्वस्त झाला आहे, उद्ध्वस्त झाला आहे एकदम.
आज तपासणीसाठीच रामेश्वर मार्केटमध्ये आम्ही उपस्थित राहिलो होतो. सर्व कामकाजाची तपासणी केली. त्यानंतर काही शेतकऱ्यांनी आम्हाला भेटण्यासाठी इच्छुक आहे असा निरोप दिला. आम्ही त्यांना भेटलो, त्यांच्या ज्या काही भावना आहेत त्या समजून घेतलं आणि त्यांचं जे काही म्हणणं आहे त्यानुसार त्यांना त्यांचे जे काही अर्ज असतील त्याच्या पावत्यासह किंवा ते जे काही प्रूफ असतील त्यांच्यासोबत ते त्यांनी यार ऑफिसला द्यावेत, आमच्या ऑफिसला द्यावेत आणि बाजारच्या ऑफिसला पण द्यावेत आणि त्यानंतर त्याची शहानिशा करून त्यावर योग्य तो निर्णय घेतला जाईल आणि ही जी काही गोष्ट आहे याचा अहवाल आम्ही पणन संचालनालयाला सादर करू.
पण मोठ्या प्रमाणात थकबाकी आहे, शेतकऱ्यांचा रोष आहे आणि त्यांना ती रक्कम परतवण्यासाठी काय प्रक्रिया असेल?
हे पहिला त्यांच्याकडून किती रक्कम थकीत आहे त्याचे अर्ज आणि त्या थकीत असलेल्या रकमांचे पुरावे घेतले जातील आणि त्याची शहानिशा करून त्यानंतर मग ट्रेडर्स जे कोण असतील, ट्रेडर्स, बाजार समिती आणि शासन हे तिघं एकत्र बसून त्यावर निर्णय घेतील.
नाही, खरेदी सुरू असल्याचं दिसून येत नाही. आम्ही मार्केटचं रजिस्टर चेक केलं, त्याच्यामध्ये त्यांनी त्यांचं लायसन्स नूतनीकरण केलेलं नाही. तो वैयक्तिक व्यापारी कुठे खरेदी करतोय असं दिसून येत नाही.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.